माझं नाव बाबासाहेब रघुनाथ सोमासे, देवठाण, तालुका येवला. मला तीन वर्षापासून मी मा निधी मकाचं पीक घेतो. मला निधी मकाना मागच्या वर्षी अं, पावसाअभावी उत्पन्न कमी निघालं होतं, पण त्याच्या तीन वर्षा अगोदर मी एकच बॅग घेतली होती, तर तिचं उत्पन्न कमी जास्त मला एका बॅगीला पंचवीस क्विंटल झडलं होतं. यावर्षी मी तीन साडेतीन एकर मका घेतली, सहा बॅग लावलेलं आहे. सरासरी एका बॅगीमध्ये अं, पंचवीस किंवा बावीस गुंठे रान लागत. तर या मकानं मला यावर्षी असा एक अंदाज आहे माझावाला का मला चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल मका व्हायला पाहिजे बा, असं माझं मत आहे.
आणि अ, तुम्हाला मकाचं ताटं कसं वाटतं एकदम?
मकाचं ताट एकदम खा खालपासून वरपर्यंत एकदम असं अं, जाड बी आहे.
कणसं पण कसं फेक
कणसं बी अं, कमी जास्त अंदाज आहे, दोन कणसं तर राहतात.
चांगलं फेकल. कडाला दोन कणसं फेकलंय बा.
हा,
आणि आळीचं प्रमाण कसं वाटलं?
आळीचं प्रमाण आहे ना, एकच स्प्रे घेतलेला आहे मी फक्त.
हां,
आळीचं प्रमाण बी या मकाला कमी आहे.
आता कसं वाटतं आळीचं प्रमाण?
आता मकाला आळीच नाही म्हटलं तरी चालेल. एकच स्प्रे मारलेला आहे मॅक्सिनचा.
आणि सर्व प्लॉट एकदम सारखा आहे.
सर्व प्लॉट एकदम सारखा आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता का समस्यांचा एकदम सर्व प्लॉट एकदम सारखा आहे. साडेतीन एकराचा प्लॉट आहे आणि एकदम जबरदस्त प्लॉट आहे.
आणि माझी एक इच्छा आहे का सर्व शेतकऱ्यांनी ही मकाचं वाण लावायला पाहिजे बा, आणि उत्पन्न बी चांगलं निघेल.
हां, ठीक आहे. तर एक आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर आता खालचं त्यांनी जसं ताट सांगितलं आहे तर स्टंपची साईज बघा तुम्ही, एकदम हे जाड, म्हणजे वारं जरी आलं तर शक्यता मका पडत नाही. आणि क्वालिटी जर बघितली तुम्ही तर एकदम बेस्ट. ठीक आहे, धन्यवाद.